स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार. मनोज जरांगे पाटील मराठा आंदोलनाचे प्रणेते, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. हे मनोज जरांगे पाटील भारतीय जनता पार्टी पुरस्कृत आहेत. भारतीय जनता पार्टीनेच यांना आंदोलनासाठी उद्युक्त केलं आणि मराठा समाजाला वेगळं केलं आणि आता मराठ्यांना वेगळं करून मराठेतर लोकांना एकत्रित करून त्यांना आपल्या मागे उभं केलं आणि भाजपने या निवडणुकीत यश मिळवलं. भाजपच्या यशाचा फॉर्म्युला कोण सांगताय? कोण हा आरोप करताय? मी नाही. कृपया संघर्ष योद्ध्यांच्या समर्थकांनी माझ्या अंगावर येऊ नये. हा आरोप शिवसेना उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरे स्वतः करत आहेत. उद्धव ठाकरेंच्या म्हणण्यानुसार भारतातल्या जातीय लढाया किंवा संघर्षाचे प्रसंग हे भाजपच्या विरोधात उभे नाहीत, तर भाजपने पुरस्कृत केलेले आहेत आणि भाजपच या जाती वेगळ्या करून अन्य जातींना वेगळा करतो आणि आपण यश मिळवतो, हे गणित उद्धव ठाकरे मांडतायत. एखाद्या मुद्द्याला किती प्रचंड वेगळं मांडायचं हे उद्धव ठाकरेंच्याकडून शिकावं आणि उद्धव ठाकरे हे कोणत्या आधारावर मांडत होते तेही मी तुम्हाला आता स्पष्टपणे सांगणार आहे. उद्धव ठाकरेंचा सरळ आरोप आहे, गुजरातमध्ये पटेल समाजाचं आरक्षणासाठीचं आंदोलन, हरियाणामधलं जाट समाजाचं आंदोलन आणि महाराष्ट्रातलं मराठा समाजाचं आंदोलन हे भाजपनीच पेटवलं, भाजपनीच यांना वेगळं केलं आणि या समाजाच्या इतर समाजांना एकत्रित करून आपण यश मिळवलं, हे म्हणणं आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं. मी हे वाक्य तुम्हाला जशास तसं ऐकवतो आणि यामागचं पूर्ण सूत्र तुम्हाला उघड करून दाखवतो. ऐका.
कारण गेल्या विधानसभेत त्यांनी जे काय केलं, बटेंगे तो कटेंगे, आपल्याला काय वाटलं होतं की हिंदू मुसलमानांमध्ये करतायत. हिंदू मुसलमान तर केलंच, पण त्यांनी खास करून केलं ते मराठे मराठेतरमध्ये केलं. म्हणजे यांची नीती आहे ती अशीच आहे जे गुजरातमध्ये त्यांनी केलं. गुजरातमध्ये गेल्याच्या गेल्या निवडणुकीत एक असा माहोल होता, मला वाटतं मोदी तेव्हा का त्यांच्या नंतर असेल, माहित नाही मला, लक्षात नाही. वातावरण असं पेटलं होतं गुजरातमध्ये की बस आता पटेल यांना आपटेल. पण त्यांनी काय केलं बरोबर, पटेलांना भडकवलं, पटेलांना वेगळं केलं आणि पटेल तर सगळं एकत्र केलं. हरियाणामध्ये पण तेच केलं, जाट लोकांना भडकवलं, जाट लोक एकत्र झाले, त्यांना वेगळं केलं आणि जाटे तर सगळा जो काही समाज होता तो एकत्र करून तिकडे सत्ता प्राप्त केली. महाराष्ट्रामध्ये तेच केलं.
मराठ्यांना उचकवलं आणि मराठी तर सगळा एकत्र केला. मराठ्यांना उचकवलं आणि मराठी तर सगळा एकत्र केला. मराठ्यांना उचकवलं आणि मराठी तर सगळा एकत्र केला. बटेंगे तो कटेंगे ही भीती त्यांच्यामध्ये निर्माण केली की बघा ते एकत्र झालेत, तुम्ही जर का फुटलात तर ते तुमच्या डोक्यावर बसतील. झाले एकत्र. मराठी माणूस मराठी माणसाची भांडला आणि दिल्लीचे गुलाम आपल्या डोक्यावरती राज्य करायला लागले.
ऐकलं? उद्धव ठाकरेंच्या म्हणण्यानुसार हे सगळं असं घडत आलेलं आहे. म्हणजे एखादा मुद्दा किती भरकटवायचा, कुठल्या टोकाला न्यायचा हे उद्धव ठाकरेंच्याकडून शिकावं. बरं, उद्धव ठाकरे हे असं का बोलत होते? कसं काय उद्धव ठाकरेंच्या डोक्यामध्ये हे आलं? तर या प्रसंगातल्या उपस्थिती बघणं आवश्यक आहे. राज ठाकरेंनी सभा संपता संपता एक गोष्ट केलेली होती, आठवत आहे की मला माफ करा, मी काही लोकांच्या पक्षाचा उल्लेख करू शकलो नाही, म्हणून राज ठाकरेंनी काही पक्षाच्या लोकांना वर बोलावून घेतलं. तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो.
मला माफ करा, मगाशी माझ्या भाषणामध्ये त्या ओघात ज्या ज्या जे जे पक्ष या सगळ्या लढ्यामध्ये सामील झाले त्यांची नावं घ्यायला मी विसरलो. माझी विनंती आहे, कॉम्रेड प्रकाश रेड्डी, आपण कुठे आहात? सौ सुप्रियाताई सुळे, आपण कृपा करून व्यासपीठावरती यावं. सौ सुप्रियाताई सुळे, आपण कृपा करून व्यासपीठावरती यावं. सौ सुप्रियाताई सुळे, आपण कृपा करून व्यासपीठावरती यावं. कॉम्रेड अजित नवले, जितेंद्र आव्हाड, महादेवराव जानकर, शेतकरी कामगार पक्षाचे आमचे जयंतराव, आपण व्यासपीठावरती यावं सर्वांनी.
दीपक पवार इथे आहेत का? त्यांनी कृपया मंचावरती यावं. दीपक पवार.
आणि त्यासोबतच सूत्रसंचालक आणखी काही लोकांना वर बोलवत होता. त्याच्यामध्ये मग ते कॉम्रेड आमदार, अनेक कॉम्रेड, कम्युनिस्ट लोक, आणि या कम्युनिस्टांच्या सोबत हजर होत्या सुप्रिया सुळे, तुमचे ते काय त्यांचं नाव, जितेंद्र आव्हाड, माझे राज ठाकरे सारखं व्हायला लागलंय, काय त्यांचं नाव, कोण तो, असं असं व्हायला लागलंय. काय खूप विषय बोलायचे असले, सांगायचे असले की असं एखाद दुसरं विसरतं, मग त्यात आव्हाडांच्या सारखा विसरणं काही फारसं हे नाही, जाऊ दे, आपल्याला उद्धव सारख्या टोमणे मारायचे नाही आहेत. तर या प्रसंगात ही सगळी मंडळी कशी एकत्रित आली होती बघा. म्हणजे साधं सोपं सरळ गणित आहे. कॉम्रेड एकत्र येतात, त्यांना शरद पवार गटाची साथ असते, म्हणजे काय चाललंय बघायला हे सगळे एकत्र आले होते. त्यांना शेवटी व्यासपीठावर बोलवून राज ठाकरेंनी उघड केलंच हे आलेत म्हणून सांगायला. म्हणजे कम्युनिस्ट विचारधारा ज्या पद्धतीने आघात करते, तोडते, त्या पद्धतीने हे घडत होतं. आणि यावर सगळ्यात कढी झाली ती उद्धव ठाकरेंच्या भाषणाची.
जेवढ्या म्हणून काही जातीय आरक्षण आंदोलन पेटले होते त्या सगळ्याच्या मागे भाजप होता हे सांगून उद्धव ठाकरेंनी त्या आंदोलनातली हवाच काढून घेतली, त्यांच्यावरती आरोपच करून टाकले. जाटांचं आंदोलन भाजप पुरस्कृत होतं आणि त्याचा परिणाम काय झाला तर भाजपची सत्ता आली. पटेलांचं आंदोलन भाजप पुरस्कृत होतं, त्याचा परिणाम काय झाला तर पटेलांची सत्ता आली. म्हणजे उद्धव ठाकरेंना या सगळ्या आंदोलनामागे काय सांगायचंय? महाराष्ट्रात मराठ्यांचं आंदोलन पेटलं, भाजपची सत्ता आली. आता हे वाक्य उलट म्हटलं तर भाजपची सत्ता आली आणि ही जातीय आरक्षणं पेटली, पेटवणारं कोण हे जगाच्या समोर होतं. म्हणजे याला काही वेगळं गणित मांडण्याची गरज नाही आहे, सगळ्यांच्या समोर आहे. ज्या ज्या राज्यामध्ये भाजपची सत्ता येत गेली, उलट घडलंय, उलट मांडलंय. भाजपची सत्ता आल्यावर आरक्षणासाठीच्या आंदोलनांनी जोर धरला. सांगितलं काय? आंदोलनाने जोर धरला आणि भाजपची सत्ता आली. 2014 नंतर महाराष्ट्रात मराठा आरक्षणाने जोर धरला आणि 14 साली देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनलेले होते. येतंय लक्षात? शरद पवारांच्या पाठिंब्याची आवश्यकता पडणार नाही अशी स्थिती उद्धव ठाकरेंनी आणली. तोपर्यंत महाराष्ट्रात आलबेल होतं. शरद पवारांनी पाठिंबा काढून घेतला आणि महाराष्ट्रातल्या आंदोलनाने जोर धरला. येतंय लक्षात ना गणित? जरा सिस्टीम समजून घेणं आवश्यक आहे. काय असं फेकून दिलं ना की वाटतं खरं ना की हरियाणात भाजपची सत्ता आहे, जाटांचं आंदोलन झालं होतं, गुजरातमध्ये भाजपची सत्ता आहे, पटेलांचं आंदोलन झालं होतं, महाराष्ट्रात भाजपची सत्ता आहे, मराठ्यांचं आंदोलन झालेलं होतं. म्हणजे आंदोलन झालं की भाजपची सत्ता येते म्हणून भाजप आंदोलन करवतो. जरा उलट तपासून बघा, भाजपची सत्ता आली आणि आंदोलनाला सुरुवात झाली, असंच गणित आहे ना. भाजपला कोंडीत पकडण्यासाठी ही आंदोलनं केली गेली, पण भाजपची सत्ता हे रोखू शकले नाहीत. आता तर उद्धव ठाकरेंनी कहरच केलाय. त्यांनी सांगून टाकलाय की मनोज जरांगेच भाजप पुरस्कृत आहेत. त्यांचं वाक्य नीट नीट समजून घेणं आवश्यक आहे. मनोज जरांगे हे शरद पवार समर्थक नाहीत, मनोज जरांगे हे टोपे समर्थक नाहीत, तर ते भाजप समर्थक आहेत असा मनोज जरांगेंवरचाच आरोप आहे, मी करत नाहीये, हा उद्धव ठाकरेंचा आरोप आहे. आणि या आरोपातून उद्धव ठाकरे काय सिद्ध करू इच्छित आहेत? खरं तर बोल जरूर बोल रहे हैं, लेकिन शब्द उनके नहीं हैं. पुन्हा मी सांगतो की या सगळ्यामध्ये ही कम्युनिस्ट विचारधारा आणि त्याला जोडून असलेले फोडाफोडीचं राजकारण करणारी माणसं याचं कारण आहेत आणि याच कारणामुळे उद्धव ठाकरे असं बोललेत, या मेळाव्याला केवळ मराठीचा मेळावा म्हणून बघता येणार नाही, तर यातल्या अनेक कंगोऱ्यांना तपासणं आवश्यक आहे. तेही कंगोरे आपण तपासून बघूया. आणि माझा आणखी एक दावा आहे जो पुढच्या व्हिडिओत मी मांडणार आहे. दक्षिण भारतीय राजकारण्यांची साक्ष काढून कम्युनिस्टांच्या उपस्थितीमध्ये हिंदीला केला जाणारा टोकाचा विरोध हा राष्ट्राच्या एकतेला धक्का लावण्यासाठी तर नाही ना, हाच माझा प्रश्न आहे आणि तेही पुढच्या व्हिडिओमध्ये उघड करूया. पण तूर्तास मनोज जरांगे यांनी उद्धव ठाकरेंच्या या प्रश्नाची उत्तरं देणं आवश्यक आहे. नमस्कार.